नमस्कार, मी राजेश जैन, आंजर्ले पर्यटक व्यावसायिक. मागे जो ग्रोयन्स बंधारा दिसतोय हा कोकणातला पहिलाच ग्रोयन्स बंधारा आहे आणि ह्याच्याने दापोली तालुक्यातल्या पर्यटन व्यवसायाला प्रचंड चालना मिळणार आहे. आंजर्ले हे पर्यटन दृष्टिकोनातून असं एक गाव आहे की ज्याच्यामध्ये तिन्ही ऋतूंमध्ये निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे गाव आपल्याला पाहायला मिळतं प्रत्येक वेळेला. या गावामध्ये आताच नव्याने सर्व प्रकारचे बीचेसच्या सुविधा सुरू झाल्या आहेत आणि याच बीचवरती दरवर्षी टर्टल फेस्टिवल होतो. या ग्रोयन्स बंधाऱ्याचे अनेक फायदे आहेत. या ग्रोयन्स बंधाऱ्यामध्ये 670 मीटर आपण समुद्राच्या आत जाऊन समुद्राचं दर्शन घेऊ शकतो. ग्रोयन्स बंधाऱ्यावरती चालत जाऊन आपण तिथे सेल्फी काढू शकतो, मच्छीमारी करू शकतो. त्याचप्रमाणे या ग्रोयन्स बंधाऱ्यामुळे खाडीचा गाळ काढला जाणार असून तो गाळ काढल्यामुळे ह्याला बॅकवॉटर टुरिझमचं महत्त्व प्राप्त होणार आहे. बॅकवॉटर टुरिझमबरोबरच ह्याच्याबरोबर मॅनग्रोव्ह टुरिझम हेही सुरू होणार आहे. मॅनग्रोव्ह टुरिझमच्या सोबतच समुद्र पक्ष्यांचं दर्शन घेणं अतिशय पर्यटकांसाठी सोपं जाणार आहे. कायाकिंग ही सुविधा होणार असून ह्या बंधाऱ्याला पर्यटन दृष्टिकोनातून अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे आणि त्यामुळे आंजर्ले हे गाव दापोली तालुक्यातल्या सर्वात जास्त पर्यटन स्थळ असणारं गाव होणार आहे. इथेच गणपती मंदिर तसेच लाईट हाऊस अशा अनेक नवनवीन सुविधा झालेल्या असून पर्यटकांसाठी ही एक प्रचंड मोठी वर्णी ठरणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वैभव आळेकर, या गावचा रहिवासी आणि माझा छोटासा हॉटेलचा व्यवसाय आहे. प्रथमदर्शनी हा जेव्हा बंधारा झाला तेव्हा आम्हाला भीती वाटत होती की समुद्राचं पाणी आमच्या वाडीमध्ये शिरेल, पण प्रत्यक्षात मात्र हा बीच वाढलेला आहे, त्यामुळे तो फायदेशीरच ठरेल. खाडीचा गाळ उपसल्या कारणाने, खाडी रुंद झाल्या कारणाने तिकडेही पर्यटनाला एक वेगळी चालना मिळेल आणि या साईडलाही बीचचं जो लाटाचं जे प्रमाण होतं मोठ्या प्रमाणात तेही थोडं कमी झालं आहे. त्यामुळे वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा हा बंधारा फायदेशीर ठरेल.
हा जो मागे ग्रोयन्स बंधारा दिसतोय हा कोकणातला पहिलाच ग्रोयन्स बंधारा असून हा आंजर्ल्यात होतोय. ह्याचं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे?
आता एक दोन वर्षापूर्वी जर तुम्ही बघितलं असाल तर इकडे पाण्याची पातळी वाढल्यामुळे पाणी पूर्ण वरच्या जे आता किनारपट्टी व्यापत होता, पण आता एक ग्रोविन्स पद्धतीचा बंधारा झाल्यामुळे इकडे सँड वाढली आहे, त्यामुळे ड्राय सुकी पुळण पर्यटकांना खेळण्यासाठी वगैरे राहते.
किनारा हा
इथे टर्टल फेस्टिवल दरवर्षी होतो. ह्या ग्रोयन्स बंधाऱ्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला काय फायदा होईल?
आपल्या इथे आता एक समुद्र पाण्याची पातळी वाढल्यामुळे कासवांना अंडी घालण्यासाठी जागा मिळत नव्हती. पाणी बीच पूर्ण पाण्याने व्यापलं जात होतं. आता ग्रॉवेन्स पद्धतीचा बंधारा झाल्यामुळे तिथे सुकी पुळण राहील, बीचची लेंथ वाढेल आणि त्यामुळे कासवांना अंडी घालण्यासाठी जागा निर्माण होईल.